नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गुणगौरव जिद्दीचा आणि कष्टाचा, अनुष्का चौगुले हिचा रोख रक्कम देऊन सत्कार. इयत्ता दहावी शालांत परीक्षेमध्ये नव्याण्णव पूर्णांक दोन शून्य टक्के गुण मिळवून पेठवडगाव परिसरातील तीनही केंद्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या कुमारी अनुष्का जयकुमार चौगुले हिने आपल्या अभ्यासवृत्तीनं शाळेचा आणि कुटुंबाचा नावलौकिक उंचावलाय. या उल्लेखनीय यशाबद्दल अनुष्काचा रोख रक्कम अकरा हजार रुपये देऊन सन्मान करण्यात आला. आदर्श गुरुकुल शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय घुगरे आणि मुख्याध्यापिका महानंदा घुगरे यांच्या हस्ते हा गौरव करण्यात आला. यावेळी अनुष्काच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार प्रसंगी अनुष्काला मार्गदर्शन करणारे सर्व दहावीचे शिक्षक, अनुष्काचे आईवडील तसेच हेरले गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कष्ट, जिद्द आणि सातत्याने केलेल्या अभ्यासातून मिळवलेलं हे यश आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. अनुष्काच्या या यशाबद्दल परिसरातून कौतुकाचा वर्षाव होतो आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.